तू कितीही आंदोलन कर, आम्ही तुझ्या आंदोलनाची दखल घेणारच नाही, ओबीसी कोट्यातून marathaaarakshan देणारच नाही, असं महाराष्ट्र सरकारने मनोज जरांगे पाटील यांना सतत वेगवेगळ्या कृतीतून सांगून टाकलं. उपोषण सोडवण्यासाठी पडद्यावर यायचं, आश्वासन द्यायचं, उपोषण सोडवायला लावायचं आणि उपोषण सुटलं की मात्र पडद्यामागून वाटेल तेवढा विरोध करायचा. या सगळ्याला कंटाळून आता मराठा आंदोलक योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राजकारणात उतरणार असल्याचं जाहीर केलं आहे. आपण आपल्या विचारांची माणसं महाराष्ट्र विधान भवनात पाठवणार असून आपण आपल्या विचारांच्या माणसांना आमदार करणार आहोत, आपण आपल्या विचारांच्या माणसांना विधानसभा निवडणुकीत उतरवणार असल्याचं पाटलांनी जाहीर केलं. महायुतीकडून उमेदवारी घेऊन आमदार होण्याचं स्वप्न रंगवणाऱ्या अनेक श्रीमंत मराठा लोकप्रतिनिधींची मात्र यामुळं झोप उडाली आहे. आपण पडतो की काय अशी भीती त्यांना आता सतावू लागली आहे. समाजाची मतं घ्यायची आणि निवडून आल्यानंतर फक्त आपली घरं भरायची या कृतीला मात्र आता लगाम बसणार आहे. माझं ते माझं आणि तुझं ते पण माझं अशी शंकास्पद भूमिका मागच्या काही दिवसांपासून, गेल्या वर्षभरापासून छगन भुजबळ यांनी महाराष्ट्र राज्यात घेतलेली आहे. मराठा समाजाचं ओबीसी विरोधात आंदोलन हे कधीच नव्हतं. मराठा समाज हे ओबीसी मराठा समाजातील मागासलेपण सिद्ध करा आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अशी साधी सरळ मागणी असताना गरीब मराठा समाजाला आरक्षणा आरक्षणाचा लाभ मिळू द्या अशी साधी मागणी असताना छगन भुजबळ यांनी राज्यभर वातावरण तापवलं, मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात भूमिका घेतली आणि परिणामी ओबीसी पण रस्त्यावर उतरले आणि मराठा आंदोलक सुद्धा रस्त्यावर उतरले आणि महाराष्ट्र राज्यात कधी नव्हे एवढा मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद सुरू झाला. आणि या वादातून मात्र मराठा समाजाला आरक्षण देण्याचा विषय तर दूरच गेला, परंतु एकमेकांची मनं दुखावली गेली. रस्त्यावर उतरलेला मराठा समाज हा आम्हालाच मतदान करणार असा दावा सरकारच्या वतीने वारंवार केला गेला आणि सरकारनं जरांगे पाटील यांना नेहमी झुलवत ठेवलं. शेवटी कंटाळून मनोज जरांगे यांनी विधानसभा निवडणूक आपण लढवणार, आपली माणसं उभी करणार असं जाहीर केलं. मराठा समाजाचेच खासदार पण विरोधात काम करतात अशा खासदारांना पाडल्यानंतर आता जरांगे पाटील यांनी आपला मोर्चा मराठा समाजातील आमदारांकडे वळवला आहे. स्वतःला मराठा म्हणून घेतात पण विधान भवनात मनोज जरांगे यांच्या विरोधात भूमिका घेतात अशा सगळ्या आमदारांचा आता हिशोब पूर्ण होणार आहे आणि हा हिशोब जरांगे पाटील करणार आहेत असं चित्र सध्या दिसतंय. जागोजाग मराठा तरुण चेहरे उभा करायचे आणि जुने सगळे पाडायचे असा संकल्पच जरांगे पाटील यांनी केलेला आहे असं जाणवतं.
पण या बातमीनंतर मात्र मराठा आमदारांची झोप उडाली आहे. जरांगेंच्या मागे मराठा समाज किती हा विषय जरी संशोधनाचा असला तरी जरांगेंमुळे अनेकांना राजकीय वनवास भोगावा लागणार असं तरी सध्या वाटतंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा, आमचे सर्व व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.